आमदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते ग्रामपंचायतला आयएसओ नामांकन प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार बळवंत वानखडे यांनी आयएसओ प्रमाणपत्र दिले तेव्हा म्हणाले की शेलगाव येथील समाज मंदिर, हनुमान मंदिर, शेलगाव ते दहिवाडा पांदन रस्ता, शेलगाव ते भिलखेड पांदन रस्ता, वडाळी ते खोंडगाव पांदन रस्ता व नाला खोलीकरण तसेच व्यायामशाळेचे बांधकाम, जिल्हा परिषद खोल्याचे बांधकाम, अशोक सम्राटकालीन धाडी येथील पायरी विहीर या क्षेत्राची पुरातन विभागाकडून निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिले. शेलगावला स्मार्ट ग्राम पुरस्कार आणू असे मत ग्रामपंचायत सदस्य रमेश सावळे यांनी केले. आतापर्यंत शेलगाव ग्रामपंचायतला संत गाडगेबाबा स्वच्छता स्वच्छता अभियान पुरस्कार, तंटा तंटामुक्ती पुरस्कार, तालुक्यात दारूबंदी तालुक्यात दारूबंदी पुरस्कार तर आता आयएसओ नामांकन पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले. याचे सर्व श्रेय शेलगाव शेलगाव वडाळी धाडी गावकरी मंडळींना व शेलगाव ग्रामपंचायत सदस्य रमेश सावळे व सरपंच दीपमाला गोंडाणे, उपसरपंच संगीता हाडोळे, ग्रामपंचायत सदस्य शंकर शिरसाट, उज्ज्वल फुलके, वनमाला इंगडे, बंडू मोरे, रेखा काळे, पोलीस पाटील विनायक काकड, ग्रामसेवक गिरे, सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष खीरगव्हाण येथील सरपंच पुरुषोत्तम घोगरे कोल्हे यावेळी उपस्थित होते.
ANJANGAON SURJI अंतर्गत शेलगाव ग्रामपंचायत येथे I S O नामांकन पत्र काल आपल्या मिळालेलं आहे. पण जे शेलगाव ग्रामपंचायत अंजनगाव तालुक्यामध्ये एक पुरस्कार मागं पुरस्कार प्राप्त करत असून हे विकासाच्या पुरस्काराच्या स्मार्ट ग्रामच्या इकडे जात आहे. कारण दोन हजार एकमध्ये संत गाडगेबाबा अभियान पुरस्कार मिळाला, दुसरा तंटामुक्ती पुरस्कार मिळाला, तिसरा आपल्या अंजनगाव तालुक्यामध्ये अशी एकमेव ग्रामपंचायत शेलगाव आहे की तिथं दारूबंदी आहे आणि दारूबंदीमुक्त पुरस्कार मिळाला. यामध्ये आम्ही जे खूप प्रयत्न करत असून आणि त्याला स्मार्ट ग्रामपंचायतमध्ये कसा येईल याचा प्रयत्न करत आहे. आणि आमचे सरपंच दीपमाला गोंडाणे, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि सर्व गावकरी मंडळीच्या सहकार्यानं आमच्या जे खरोखर आमचं गाव आमचा विकास यांच्या अंतर्गत आमचे गाव कसं काय स्मार्ट ग्रामपंचायत स्मार्ट ग्राम योजना पुरस्कार पन्नास लाखाचा हा कसा मिळेल असा आम्ही या प्रयत्नात आहोत आणि त्या गावचा विकास करून आमच्या गावासाठी आमच्या ग्रामपंचायतीसाठी कटिबद्ध आहोत. म्हणून सर्व गावाशी आमच्यासोबत आहेत. पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य हे सर्व आमच्या पाठीशी आहेत. त्या कारणाने आम्ही ह्या गावचा प्रमाणपत्राच्या व पुरस्काराच्या हिशोबाने आम्ही चालत आहोत आणि पुढे चालत राहू आणि गावच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.